तरुणाईचं व्यक्तिमत्व खुलवणारं एकच नाव, the jeans shop.
Superfast बातम्या पाहण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा.
विद्यमान आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांचे नुकतेच निधन झाल्याने पंढरपूर आणि विठ्ठल कारखान्यातील राजकीय समीकरण बदलत चालल्याचे जाणवत आहे. याचा गैरफायदा घेण्यासाठी अनेक विरोधक आणि काही नेते मंडळी कामाला देखील लागलेत. विठ्ठल कारखान्याचे काही संचालक देखील विठ्ठलच्या चेअरमनपदाची माळ आपल्या गळ्यात पडावी म्हणून फिल्डिंग लावत आहेत. सध्या विठ्ठल कारखान्याची धुरा म्हणा किंवा व्यवस्थापन हे पवार साहेबांकडून केलं जातं हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे या कारखान्याला पुन्हा सुवर्णकाळ येणार हाच विश्वास ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून व्यक्त होतोय आणि याचं सगळं श्रेय देखील स्वर्गीय आमदार चेअरमन भारतनाना भालके यांना जाते. पंढरपूरचे युवा उद्योजक आणि 3 साखर कारखाने चालवण्याचा गाढा अभ्यास असणारे ABHIJIT PATIL यांनी सुद्धा विठ्ठल कारखान्याची निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. यासाठीच काल नुकतेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेण्यासाठी ते गेले होते आणि त्यांच्यासोबत विठ्ठल कारखान्याबाबत बराच वेळ चर्चा झाल्याचे फोटो देखील व्हायरल झालेत. त्यामुळे श्री विठ्ठल साखर कारखान्याची येणारी निवडणूक युवा उद्योजक ABHIJIT PATIL हे स्वतंत्र निवडणूक लढवणार का पवार साहेबांच्या मागे जाणार हा प्रश्न शेतकऱ्यातून व्यक्त होतोय. त्यामुळे ABHIJIT PATIL आणि पवार साहेबांची भेट म्हणजे विठ्ठल कारखान्यातील ही एक नवीन राजकीय नांदी ठरणार का असा सवाल देखील शेतकऱ्यातून उभा राहत आहे.
तरुणाईचं व्यक्तिमत्व खुलवणारं एकच नाव, the jeans shop. Factory shop म्हटलं की भोसले चौकातील the jeans, denim, United 18 jeans, Mufti अशा 50 ब्रँडच्या विविध व्हरायटी मिळण्याचे पंढरपुरातील एकमेव शोरूम.